तुम्ही कुठेही जा, कोणत्याही आजूबाजूच्या मतदारसंघात आमदाराचा रेट आहे 10 ते 12%. अरे मला 10-12% पण देऊ नका, मला फक्त माझं काम करा. मी सांगतो त्यांनी त्याचं त्या गावाचं काम करावं, चांगलं काम करावं. मी अजूनपर्यंत कुठल्याही कार्यकर्त्याला, ठेकेदाराला सांगितलंय माझ्या गाडीत डिझेल भर, मला सरकार देतंय ना, आणि आम्हाला टाटा बिर्ला व्हायचा नाही ना. तुम्हाला हेही माहिती आहे, आमची मुलं एकही ठेकेदार झाली नाहीत. एकमेव आमदार मी आहे. आमच्या घरातला कोणी सप्लायर नाही, ठेकेदार नाही, कुठल्याही प्रकारची टक्केवारी नाही. जाहीरपणे मी उघड सांगतो, एकच सांगणार आमदार आहे तुम्हाला. आजूबाजूचे सगळे आमदार माझ्यावर तटपट जाते, म्हणतो तुम्ही असं बोलत जाऊ नका, पण वस्तुस्थिती आहे ना. मी म्हणतो माझा कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे, कार्यकर्त्याला मदत झाली पाहिजे. कार्यकर्त्याच्या डोक्यात हवा जाऊन तो जर पक्षाचं नुकसान करत असेल तर मला वाटतं त्या कार्यकर्त्यांनी काम नाही केलं तरी चालेल. त्यांनी त्याची स्वतःची पहिल्यांदा विचारधारा बदलावी. आपल्याला विकास पाहिजेत असेल तर विकासाच्या दृष्टीने आपण सगळ्यांनी एक संघपणे राहून भारतीय जनता पार्टीचे जिल्हा परिषद आली पाहिजे, पंचायत समिती आली पाहिजे आणि आपल्याला चांगली माणसं त्या ठिकाणी दिली पाहिजे. किती काही तर म्हणजे विधानसभेमध्ये तुम्हाला सांगतो भाऊ, काही लोक घराच्या बाहेर निघता निघताना संध्याकाळी 5 वाजायचे, कोणी जातच नव्हता. मला माहित होता बांगर सर एक एका गावातली यंत्रणा माझ्याकडे होती. तुम्हाला काय वाटलं असेल का माझं नव्हतं, सगळ्या गावांच्यात माझी माणसं होती. मी एवढा काय दूधखोळा आहे का का मला त्यातलं काही कळणार नाही. आणि मला हा पूर्ण अंदाज होता का इथंशी माझं किती मतदान करणार आहे ते. खूप चांगलं मला जे कार्यकर्ते, मगाशी दहीगावचा कार्यकर्ता आपला, त्याच्यानंतर खाटेघरचा, जामघरचं, आगाशी डोंगरनावा, जांभुर्डे यांनी खुल्यापणाने सांगितलं की आगरी समाजांच्या गावामध्ये ज्येष्ठ नेता आपले, खरा म्हणजे ज्यांनी त्या भागाला पेटवलं होतं, मलंगगड भाग पेटवण्यामध्ये सगळ्यात एक नंबरचा नेता तो आगरी समाजाचाच नेता होता. किसन कथोरे तिकडे जन्माला आल्यामुळं त्या भागातल्या आगरी समाजाला दिशा दिली आणि भांडणं सगळे थांबवून टाकले. काय केलं त्यांनी या तालुक्यामध्ये सुद्धा? वेलूक सारख्या गावाची काय अवस्था होती मी येण्याच्या अगोदर 307 326 शिवाय निवडणुकाच होत नव्हत्या. पक्षाई असेल, मांतोशी असेल, सगळी गावं या गावांच्या पंतळेखाल असेल, आगरी गावांच्या मध्ये एवढी भांडणं होती. गावागावातल्या कार्यकर्त्यांना समजून सांगितलं, सगळ्या आगरी गावांची भांडणं थांबवण्याचा प्रयत्न केला आणि त्या गावांच्या जाऊन विष पेरण्याचं काम केलं. आता विष काय करणार? मला त्या दिवशी वेलूकच्या कार्यकर्त्यांनी खूप चांगलं सांगितलं, साहेब आम्ही ठोकून सांगितलं त्यांना का आमच्या गावाला शांत करण्याचं काम किसन कथोरे साहेबांनी केलंय, तुम्ही कुठे होते?
आता काळी दाढी होती ती पांढरी झाली, आता घरी बसा, अशा शब्दात काही लोकांनी उत्तरं दिले. त्यामुळं माझ्याशी लागून त्यांचं काय कोणाचं भलं झालं नाही. पण माझी तुम्हाला विनंती आहे की आता तुमचं लक्ष जिल्हा परिषदेवर ठेवा, पंचायत समितीवर ठेवा आणि आपल्या कार्यकर्त्याला बसवा. कार्यकर्ता कोण आहे याचा विचार करू नका, तो आपलाच आहे आणि मी तुमचा आहे. निश्चितपणे कुठं कमी पडणार नाही. पण मनाला दुःख वाटलं मला या निवडणुकीत, मला एवढं कधी दुःख वाटलं नव्हतं. मनापासून माझी अपेक्षा होती का खूप मोठ्या प्रमाणामध्ये या तालुक्यामधून आपल्याला मतदान होईल. आता ठीक आहे, इथं भावनिकतेचा पण काही तयार झाले, नाती गोती सगळी गावागावाच्या फिरली, आपलेही लोक बदलले बरेचसे जुने, ज्यांच्या अंगावर आयुष्यात कधी गुलाल पडला नसता त्यांचा पण मनामध्ये आलं तर माझ्या विरोधात लायकी पण नसताना त्यांच्या अंगावर गुलाल टाकलाय. घडवलेत मी अशा, मला स्वतःला दुःख वाटतंय, ज्यांना घडवलेत ना तेच मला पाडायला आले होते, ज्यांनी पैसे माझ्या जीवावर कमवले तेच माझ्यासाठी विरोधात आले होते. सर्वसामान्य माझा गरीब माणूस जो आहे ना तालुक्यातला, तो ठाम राहिला. तुम्ही त्याला साथ दिली आणि त्या गरीबाला न्याय मिळाल्यामुळं त्याला बिचाराला घरकुल कधी पाहायला मिळत नव्हतं. मी आल्यापासून या तालुक्यात गावागावात घराघरांच्या घरकुल दिले. कोणी दिलेत? पाटलाच्या म्हशीला घर आणि आमचा आदिवासी बेघर अशी अवस्था आपल्या तालुक्याची होती. कोणाला मिळत होतं घर? आपण आपल्या जिथून 2009 ला सुरुवात झाली तेव्हा माहीत झाली लोकांना, आणि आज सांगतो तुम्हाला 17,500 घरकुल आपल्या तालुक्यात मतदारसंघात चालू आहे. कोणालाही मागेल त्याला देतो. मी नाही कधी विचारलं का यांनी मत दिलं नाही, हा विरोधी पक्षाचा आहे. आपल्या मनामध्ये या भावना कधीच आल्या नाही. पण आता तुम्हाला माझी विनंती आहे की निवडणुका कधी जाहीर होतील, उमेदवार अजून काही चर्चा नाही, कोणाच्या डोक्यात असेल का मला कोणी, मी एकाला एकेला त्याला सांगितलं, अजिबात उमेदवारांची चर्चा अजिबात नाही सध्या. एकच फक्त आहे की भारतीय जनता पार्टीची जिल्हा परिषद बसवायची, जिल्हा पंचायत समिती बसवायची, ग्रामपंचायत बसवायची. हाच विचार तुमच्या सगळ्यांच्याकडून सगळ्या गावागावांच्यात गेला पाहिजे. चुकला असेल तर तो बदल घडवा. मी तुम्हाला आगरी समाजाच्या नंतर तुम्हाला काही आंबेगाव असेल, गवाळी असेल, गवाळीतली तर परिस्थिती अशी होती का भांडणांच्या शिवाय काही विषयच नव्हता तिथे, वाईट अवस्था होती. पण बदल झाला, कितीतरी गावांच्यात बदल झाला, सगळ्या भांडणांच्या पासून आपला तालुका मुक्त झालाय. कोणी कधी ही भांडणं लावायची, गटातटाचं राजकारण चाललं होत होतं, मला आवडत नाही ते गटातट. मला वाटतंय हा तालुका आपला एक संघ राहिला, चांगल्या विचारातून राहिला पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण खूप चांगल्या विचारातून काम करायला प्रयत्न करतोय, पण आपलाच कार्यकर्ता आपल्याला बदनाम करत असेल तर त्याला थांबवलं पाहिजे. बरं, तो दुसऱ्याची टीका करतच नाही, पण आपल्या कार्यकर्त्याची टीका लवकर करतो.
हे जरा जर सगळ्यांनी जर बदललं, माझे मत आहे का ज्येष्ठांनी सुद्धा हाच विचार करून कार्यकर्त्यांच्या बरोबर वागावं आणि कार्यकर्त्यांना सुद्धा जवळ घेऊन कान उघडणी करावी. तर आपल्याला हे चालणार नाही. आता आपल्याला एक संघपणे गाव मजबूत करण्यासाठी, बूथ मजबूत करण्यासाठी जी ताकद लागेल ती देण्यासाठी सगळ्यांनी एक संघ झालं तर खऱ्या अर्थाने आपल्याला न्याय मिळेल. खूप मोठ्या प्रमाणामध्ये संधी आपल्याला अजून खूप आपल्यात सामील पण होणार आहे, काही फरक पडणार नाही. पण तुम्हाला जर टीकाचा असेल, मला काय नाही, मी दुसरा कोणी आला त्याला घेईन आणि पुढे जाईल, पण तुम्ही वंचित राहा. तुम्ही वंचित जर राहिले तर मी काय करणार? तर तुमची चूक झाली असेल तर त्याला मी जबाबदार नाही, तर तुम्ही जबाबदार. आणि एक सांगतो तुम्हाला, जो माझ्यापासून बाजूला गेला ना तो बर्बाद झालाय. इतिहास आहे, आज नाही, जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या पासून मी भोगत आलेलो आहे. संघर्ष हा माझ्या पाचवीला पुजलाय. तुम्ही विचारा लागल्या सगळ्यांना, कोणाला जुने नेते आहेत ना त्यांनाही विचारा. पंचायत समितीची निवडणूक माझी अशी होती का तालुक्यामध्ये आमदारकीपेक्षा जोरात रुबाबात होतो. सगळी तरुण मुलं घडवली, तुम्हाला जसे काही तरुणांना घडवले, माझी खूप अपेक्षा असते तरुणांच्याकडून. जिल्हा परिषदला तर सगळे आज जसे एकत्र होतात ना, सगळे आमच्याकडचे पाटील पण एक झालते. किसन कथोरे हाताला नाही लागला. जी सुरुवात झंझावात झाला, कुठेही आजपर्यंत अपयश आलं नाही. त्याला कारण कधी स्वार्थ नाही, शेवटच्या गरीब माणसाला पण न्याय देण्याची भूमिका करतोय, सतत राबत असतोय. सगळे नेते टाटा बिर्ला व्हायला बघतात, किसन कथोरे ना किसन कथोरे म्हणूनच वर जायचे. अजिबात मला टाटा बिर्ला व्हायचा नाही, पण माझा कार्यकर्ता मजबूत झाला पाहिजे, माझा भाग सुशिक्षित झाला पाहिजे, चांगला सुदृढ झाला पाहिजे. काय एक एक परिवर्तन घडवतोय आपण. यात मतदारसंघातली तुम्ही सोडून द्या, आपल्या तालुक्याचाच विचार करा. तुम्ही बाहेरचा अजूनही विचार करत नाही, पण मुरबाड तालुक्यातली परिस्थिती, मुरबाड गावाची अवस्था काय होती, प्यायला पाणी नव्हतं. आणि सांगतो ना तुम्हाला का जेवढे जेवढे तुम्हाला सांगतो तिथं पण गद्दार निघाले ना, गद्दारांना तर कधीच मी माफ करणार नाही. मला अजिबात नको आहे. मी माझी गरीब आहेत ना, त्या गरिबांच्या वर राजकारण करेल आणि 8च्या 8 जिल्हा परिषदा 100% निवडून आणेल. काही विचार करण्याची गरज नाही. दोन्ही या आपल्या गटातल्या तर ह्या दोन्ही मजबूत आहेत, ठीक आहे, मला कमी मतं पडली असतील पण जिल्हा परिषदला कमी पडू द्यायची नाही. यासाठी तुम्ही आता गुणगाठ बांधली पाहिजे, आपसातले मतभेद आहेत ते बाजूला काढले पाहिजे. लोकांच्या पर्यंत जा, लोकांना सांगा काय भूमिका आहे ती. बरं, मला डायरेक्ट लोक येऊन सांगतात, त्यामुळे ती काही परिस्थिती नाही. मला भेटायला कोणी एजंट लागत नाही, मध्यस्थी लागत नाही, कोणी यावा आणि कोणी भेटावा. शनी शिंगणापूरच्या मंदिरासारखं आमचं घर आहे, काही दरवाजा लावला जात नाही. त्याला कारण घडवल्याच मला सर्वसामान्य गरिबांनी, मग तो आदिवासी असेल, मागासवर्गीय असेल, कुठल्याही समाजाचा असेल, आजही मनापासून सगळ्या निवडणुकीच्या तुम्हाला कल्पना असेल, मुस्लिम जेवढे जेवढे बूथ आहेत मतदारसंघात आपल्या, इतर निवडणुकीला मतदान कमी होतंय भारतीय जनता पार्टी. माझी निवडणूक आली, एकही मुस्लिम बूथ मागे राहत नाही, सगळे आघाडीवर असतात. मुस्लिम समाज सुद्धा त्या ठिकाणी कमळ निशाणीवर माझ्या टायमाला बिनधास्तपणाने मतदान करतो. हा विश्वास खऱ्या अर्थाने जिंकलेला आहे. आपण तिथं बघत नाही कधी ना. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी हाच विचार केला पाहिजे का आज तुम्हाला गरज आहे, आणि ती गरज अशी आहे का मजबूत असताना तुम्ही कमजोर होता, तुम्ही कमजोर झाले तर तुमचं नुकसान आहे. मला कधीच कोणाच्या बद्दल हेवा देवा वाटत नाही, हा मोठा तो मोठा, प्रत्येकाने यावं, मला हक्काने सांगावं का आम्हाला काय हवंय, मी ते करायला तयार असतो. पण चुकीचं असेल तर त्या टायमाला मला स्वतःला, मी खूप विचारपूर्वक चाललोय आता, खूप विचारपूर्वक, कारण मी तुमच्यासाठी काही तडजोडी करायला पाहतोय, तुमच्यासाठी पुढे जाण्याचं करतोय, नाही तर मला तडजोडी करायची आता गरजच नाही. काही पडलं नाही मला, माझा धंदा सुरूच आहे. मी कुठल्याही गावात वाडीमध्ये जायला मला कोणाचीच गरज राहिली नाही. सर्वसामान्य माणसाच्या घरी जाऊन कोणाच्याही घरी बसणारा मी माणूस आहे. पण तुम्ही सगळ्यांनी आता जे जे चुकलं असेल ते सुधरा आणि आपल्या गटाची ताकद ही जी कमजोर झाली ती वाढवण्याचा प्रयत्न तुम्ही सगळ्यांनी केला पाहिजे, तर तुम्ही टिकाल, नाही तर टिकणार नाही. लोकांची तुमच्याकडून आपल्याकडून खूप अपेक्षा आहे. राज्याचे मुख्यमंत्री आपल्याला एवढ्या मोठ्या प्रमाणातला निधी देतात. मग अशी भाऊनी उल्लेख केला कामांचा, तुम्हाला कल्पना नाही, किमान 700-800 कोटी रुपये आज तालुक्यामध्ये मंजूर असून कामं सुरू झाले. 2 वर्ष झाली त्याला. काहींनी वर्क ऑर्डर घेतल्यात, घरी ठेवल्यात, काहींनी कामं प्रोसिजरला आहेत तशीच पेंडिंग ठेवून दिल्यात, काहींनी विकल्यात तर तो सुरू करत नाही. ती कामं जर विधानसभेच्या अगोदर झाली असती तर मला 2-3 हजार तरी किमान मतं वाढली असती, फार नसती वाढली. आणि तोच प्रचाराचा मुद्दा त्यांनी केला विरोधकांनी. खरं म्हणजे असा गाव नाही तर त्या गावाला रस्ते दिले नाही आपण. आगाशीला जायला काय अवस्था होती, त्या कार्यकर्त्याने खूप चांगलं मगाशी मांडलं. कधी झुकून बघत नव्हता कोणी त्या आगाशी गावाच्या विकासाकडे. चिरड, आंबेटेंबा, आगाशी. मी परवाही बसायला गेलो होतो आगाशीला, मला एवढं समाधान वाटलं का मी 2009 ला आलतो त्या टायमाला आगाशीला गाडी न्यायला मला घाम फुटला होता, पण त्या दिवशी 5 मिनिटामध्ये मशावरून निघून गेलो. अशी कितीतरी गावं एक वेगळ्या कधी विचारातच नव्हती विकासाच्या, त्यांना आपण चांगल्या प्रकारची दृष्टी दिली, त्यांना एक वेगळ्या प्रकारचा घडवण्याचा प्रयत्न केला. सर्वसामान्य माणसाला न्याय दिला तर तो विसरत नाही, हे तुमच्या लक्षात असू द्या. आज तुम्हाला सांगायला हरकत नाही, बारवीचा प्रकल्प झाला, मगाशी त्या एका कार्यकर्त्याने सांगितलं त्याला नोकरी लागली ती, 1204 कुटुंबांना नोकऱ्या देण्याचा निर्णय झाला. अख्ख्या महाराष्ट्रात नाही, कुठं भारतात नाही, एकट्या फक्त बारवीचा प्रकल्पाचा मंजूर झाला. ती कामं नोकऱ्यांची लागली, नोकऱ्या लागल्या लागल्या काहींची लगेच मान फिरली, पण बिन पैशात लावलं ना, एक रुपया कोणाला खर्च आला नाही. मी चहा पाजलेत त्यांना सगळ्यांना. त्यापैकी पहिला टप्पा झाला, दुसरा झाला, आता परवा 54 लोकांची झाले आणि काल परत 350 375 लोकांची यादी काढतोय मी. मगाशी आमच्या आज तोंडलीच्या सरपंच आलेले नाहीत आपल्या तोंडलीचे सरपंच आणि त्यांना म्हटलं, अरे कामं करावा का रे तुमची, गावांची अवस्था होते. मी पण बारवी मधलाच उठलेला कार्यकर्ता आहे, कोणी मुली देत नव्हतं. आता त्यांच्या